सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वीस जानेवारी दोन हजार सव्वीस जानेवारी महिन्यातला बाजार आहे. आज लोह्याचा वार मंगळवारी. मित्रांनो, आज आपण लोहा म- बाजारात आलेलो आहेत मंगळवारच्या. आज तुम्हाला लाईव्हला लोहाचा बाजार दाखवतो मित्रांनो. कोण कुठून बघायला आणि आवाज क्लिअर यायला का तर बघा. सध्या बैलजोडाचा बाजार दाखवले बैलांच्या हे बघा. आज सुप्रसिद्ध लोहा बाजारातील व्यापारी चांदमामा पोले आज यांच्या दावणीवर बघा. हे काय आहेत भाया दाताला हे?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत. तिचे काय सांगितले?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार. तर हे चांदमामाच्या दावणीला आलेत मित्रांनो. आता एक लाख ऐंशी हजार रुपये सांगितले. दाताला दोन्ही दोन दोन दातामध्ये इथं लाल पिवळ्या कलरमध्ये इथं. कामाला गिमाला चांगली चालते ना?
हां, गॅरंटी.
गॅरंटीचे इथं मारणं गिरणं काही नाही तसं.
काहीच नाही, समजी गॅरंटी.
तर मित्रांनो, हा लोहा बाजार अ, दोन टप्प्यामध्ये भरतो. आता हे अलीकडे एक भरला आहे हे, आणि पलीकडे ते वाहनं लागले त्याच्या पली पाठीमागं अ, शेतामध्ये भरतो. दोन टप्प्यात आता बाजार गेलेला आहे. हा नांदेड जिल्ह्यात अ, लोहा तालुका येते, नांदेड जिल्हा येते आणि लो तालुक्याच्या ठिकाणी भरणारा आहे बाजार आहे. आता एकदम अशा टॉपच्या लाल कंधारसाठी प्रसिद्धच असा बाजार आहे लोह्याचा. आता टॉपच्या जोड्या येतात आता लोहा बाजारामध्ये आणि एकदम अ, आकर्षक. आता सध्या काय रेट येत आता बघून घ्या तुम्ही. आता पूर्ण या लाईव्हमध्ये तुम्हाला लोहा बाजाराची सफर दाखवतो. हे बघा, ह्या अशा पद्धतीमध्ये लोहा बाजार भरते. हे दोन दोन मध्ये आहेत मित्रांनो. याची एक ऐंशी सांगायले तर आता समजा कोणी मागायले तर शेतकरी आले तर. आदत आहे दोन्ही बी. कोणत्या गावचे आहेत भाई? पोलेवाडीचे आहेत का? आता सौदा चालू मागायले त्यांना पोलेवाडीचे दोन्ही आदत, पिवळा कलर, हरणा कोसा कलर, पिवळा एक आणि एक हरणा कोसा कलर मध्ये या.
जायचे आहेत मामा.
ही बी तुमची दावण आहे का बाय? हे बघा, ही एक अं, दावण आहे यांचीच मित्रांनो. पोलेवाडी पोलीसवाडीचे सरपंच यांची ही दावण आहे.
ही दावण आपलीच आहे मामा.
तुमचीच आहे का? सगळ्या सगळ्या
कोणाला बैल पाहिजे असले सांगा, नंबर सांगतो.
नंबर सांगतो. हे तुमचीच पूर्ण दावणला दावण आहे.
एवढी हो आ सहा सहा आहे.
हे काय आहेत बघा दाताला? हे दाताला काय यायचे काय सांगायले?
यायचे सांगायची एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी. हे एकटा आहे? एकट्याचे काय म्हणाले याचे?
इकडे.
एक सत्तर. याला जिंकून सांगा, लाईव्हला चालू युट्यूबला. इकून ये. याचे काय सांगायले?
एक लाख सत्तर हजार.
सहा सहा. हे दाताला चार चार आहेत. याची काय म्हणाली?
याची म्हणायची पा- पावणे दोन लाख.
पावणे दोन. हे काय दाजी दाताला? सहा सहा आहेत.
सहा सहा हजार आहे. ए!
तर सहा सहा दातामध्ये जोडी, एक जांभळा बांडा, टिके दोन्ही पण.
मोकळा आहे
दोन्ही पण ते
तांबडा.
बघा काय रेट आहे दाजीची?
याचे दोन एकावन्न.
दोन एक्कावन्न. वड्यामोरी एकदम माप मोठे मित्रांनो, दोन लाख एक्कावन्न हजार किंमत आहे. आजच्या बाजारातील सर्वात मोठं माप आहे या बैलजोडीचं. एकदम गरम बैल आहे.
आज ऐकले नाहीत मामा, ऐकायचे.
विकली नाही अजून.
राजे सर.
पूर्ण दाजी आपल्यापाशी मोठ्या मापाचे बैल राहते ना.
हो, पूर्ण मोठ्या मापाची बैल आहे.
आज किती दहा पंधरा आणलेत का?
हो, सहा जोड आपला, आठ जोडा, आठ.
आठ जोड सोळा बैल आहेत. आठ जोड आहेत मित्रांनो आज यांची. अखाईची दोन एक्कावन्न किंमत, सहा सहा पक्के बांडे टिके कपाळाला.
मामा, द्यायचं असेल काही कमी जास्त करू.
कमी जास्त करून देऊ भया. दाजी नाव काय तुमचं?
रमण पिराजी धुळगंडी.
तुमचा नंबर काय दाजी?
पंच्याऐंशी तीस पंच्याऐंशी त्रेचाळीस एकोणपन्नास.
हा, तुझे नाव काय बघा?
माझं नाव करण माधव फुले.
बर, तू बी व्यापारीच आहे का?
हो.
हा, मोठा व्यापारी, तो मोठा व्यापारी बर का,
वडा दाजी मोरी.
पलीकडला मोठा व्यापारी.
ह्या बाजारामध्ये मित्रांनो फक्त लाल कंधार, लाल पिवळ्या कलरमध्ये लाल बांडा आणि चंद्रे कपाळाला चंद्रे असे बैलजोडे मिळतात. जास्त करून बांडा माल नसतंय. प्युअर लाल कंधारसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे आता हे लोह्याचा. लोह्याचा बाजार म्हणलं की कोणी म्हणते प्रसिद्ध लाल कंधारसाठी बाजार. आता याचं माप बघा, साडेपाच फुटाच्या मोरीत दोन एकावन्न सांगलीत, सहा सहा मध्ये इथं दोन्ही पण आणि गॅरंटीचे इथं कोणी येऊ द्या, खात्रीशीर देते. यांची लोहा बाजारात जाम आणि हळी बाजारामध्ये यांची दावण राहते. पूर्ण मोठ्या मापामध्ये यांच्यापाशी जोड्या राहतात. एक गंगाखेडमध्ये बी राहते या अशा मोठ्या मापामध्ये.
गंगाखेडमध्ये राहते.
आणि तिकडे समोर ते बघतात अहो ती त्या जोडीचा सौदा चालू आहे. आदतमध्ये वासर आहेत हरणे.
हे पिवळे पिवळे सगळे.
हो का, हे चार चार मध्ये बघा माप कसं इथं बघून घ्या मित्रांनो.
हे चार चार मा पिवळे आहेत.
पूर्ण गॅरंटीचा माल राहतोय आणि यांचे उबाट्या चालणार. हे जुटलेत का बघा?
हो, हे
जुटलेले ते. याचे काय सांगितले?
ह्याची सांगायची पावणे दोन.
पावणे दोन लाख. तर अशामध्ये यात्रा यांच्यापाशी मित्रांनो एकदम मोठ्या मापाच्या जोड्या राहतात. आता लाल लहान मध्ये म्हणतात का, लहान मध्ये असे वासरं राहतात इथं बाजारामध्ये.
मध्ये हे वासर आपलेच आहे. तुका वा बाबा हे मामा हो का हे
हो का, लहान मध्ये बी असे वासरं राहते. तर हे आहेत का बाबा तुमचे? हे कुठले आहेत बाबा?
हे पोले पोले वाटते.
याचे काय म्हणाले?
एक पाच.
एक पाच म्हणायचे का? चलतेत बाबा कामाला? चलतेत का? बरं. तर बघा मित्रांनो, यांच्यापाशी लहान गोरे पण आहेत. तर काय दाखवायचं नक्की यांनी कमेंट करून सांगा मित्रांनो. कोण कुठून बघायला हे देखील कमेंट. आपले कोणत्या गावचे आहेत मामा? शेलाळीचे आहेत का तुम्ही? अं, दात लावले का ना आदत आहे अजून? दात लावाय ना अजून. कामाला झुपलेले ना? तर लाईव्हला बघून या मित्रांनो. अं, आदतमध्ये लाल पिवळा कलरमध्ये वासर येतं, कामाला झुपलेले इथं, दात काय अजून लावलेलं नाही. गाव शेलाळी. आपलं गाव कुठे शिकते मा? गवळांबुळ पैसे. किमतीला काय म्हणाले यांचे? ऐंशी हजार रुपये सांगायले. खाली ऐंशी. तर खाली ऐंशी हजार सांगायले. तर मापाला जवळपास चार फुटाच्या, साडेतीन चार फुटाच्या आसपास आहेत मापाला. का मारणार गिरणार काही नाही. शेतकरी ना आपण? नाव काय आहे तुमचं? तुमचा नंबर काय मामा? त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सहा सोळा चौवेचाळीस. तर मित्रांनो, बक्क जण कमेंट करा. बाजार हे लोह्याचा आहे, नांदेड जिल्ह्यातला. तुमचे कुठले आहेत बाय? टाकायचे नाहीत का? आता ही बघा मित्रांनो धावून. ही आपली आहेत का होती? ही एकटा काय हो दाताला? होय?
हा, दाताला दोन दात.
हे दाताला काय? दोन दात आहे का? काय म्हणेल बाई याची? ऐंशी हजार सांगायले का? तर लाल फऱ्याला बांड आहे मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगायले. तर पिवळा कलर मध्ये या आकर्षक गोर आहे. व्यवहारात होईल ना बाया कमी रमी? कामाला चांगला चालते ना?
कामाला चांगलं खायला लावून देऊ.
अं, गाव कोणतं येते बाई तुमचं?
गाव पोलीसवाडी.
पोलीसवाडी. हे बी तुमचाच आहे का? हे एकच आहे सिंगल मध्ये तुमचा? बरं. दर बाजार येतो बाई तुम्ही?
दर बाजार नाही, ह्याच वारी आला आपला. हा, आपला घरचा एकटाच आहे घर.
याच वारी आले का? बरं. एकटाच आहे का घरचा? बरं. काय मारत गिरत नाही ना?
मारीत नाही कामाला, काय लावून.
तुमचा तुमचा नंबर काय बाय?
ब्याऐंशी झिरो ऐंशी सत्त्याण्णव पाचशे ब्याण्णव.
ब्याऐंशी झिरो ऐंशी सत्त्याण्णव पाचशे ब्याण्णव. तर हे बघा, असा बाजार भरतो. आता इथं पातळ दिसायला तुम्हाला आहे, खाली बाजार गेला या वाहनाच्या पलीकडे शेतामध्ये बाजार गेलेला आहे. मालेगाव नाशिक इथून बघायलेत. कोठरे तालुका मालेगाव जिल्हा नाशिक इथून बघायलेत. गणेश वाळके, वाळके पोखरणी इथून तालुका गंगाखेड. धन्यवाद मित्रांनो. थानवर हात कुठला बाजार आहे एक जणानं कमेंट केली मित्रांनो. गंगाधर कळपे. तर लोह्याचा बाजार आहे, नांदेड जिल्हा तसा बाजारात आहे. का बघा, पूर्ण व्यापारी गिपारी लाईनच्या गिंच्या सर्वांच्या म्हणलं तर पूर्ण जाऊन राहतात तिथं.
जाऊ का हे असं इकडं लहान लहान वासरामध्ये म्हणलं की इकडं लहान लहान वासरामध्ये भेटते. मोठ्या मापात म्हणले की पलीकडं व्यापारी लाईनला मोठ्या मापाचे राहते. तर इकडं लहान लहान वासरं राहते. बघा हे बघून घ्या. दोन चार टप्प्यामध्ये बाजार आहे मित्रांनो हे. आता बघा हे बांडा कलर मध्ये इथं वासरं दोन्ही पण प्युअर काळा बांडा कलर आहे यांचा दोन्हीचा पण. एक टिक्का आहे कपाळाला. काय संतोष भाऊ दाताले?
हे इकडं तिकडं दोन दात आहे, इकडं आदत आहे.
आदत दोन दात मध्ये. याचे मोल काय सांगायले?
हा. याची एक लाख पंधरा हजार.
एक लाख. झुपले सगळी ना कामा कामाला?
झुपलेले आहेत सगळ्या कामाला, फिरणी, कोळपे, गाडी.
आदत दोन मध्ये कामाला सगळ्या झुपलेले. पंधरा एक लाख पंधरा खाली किंमत सांगायलेत. एक कपाळाला टिक्का आहे, एक कपाळाला नाही. हे माळा कोळीची ते याची गंगाखेड बाजारात बी दावण राहते लहान लहान वासरायची आणि लोहा बाजारात बी राहते. तर इकडे तुम्हाला अजून लहान लहान वासरं दाखवतो. कुठले बाय? सावरगाव तांड्याचे. दाताला काय आहेत? दोन दोन. काय सांगायला बाय? पंचावन्न. दोन दोन दातामध्येच बघा मित्रांनो आता हे वासर झुपले बाय तू कामाला तुम्ही
हा, ये भरतील ते दादा.
इळभर चालते. पंचावन्न हजार का पंच्याऐंशी सांगितली हिची किंमत?
हा,
काय सांगितली म्हणली हिची?
एकाची दोन्हीची
नाही, जोडीची जोडीची.
सांगितलं की दादा, सांगितलं की.
हा किती किती? पंचावन्न हजार का?
हम्म.
तर जोडीची पंचावन्न सांगितली. आता हे लोह्यातल्या बाजारातील काळे बांडे वासरे इथं. आता बघा हे
किंमत किती सांगाली?
खाली पंचावन्न हजार सांगितलेत मित्रांनो. लोहा बाजार येथील सावरगावच्या तिथल्या तंड्यावरची इथं. तुम्ही गंगा इकडे बाजारला येतो ना बाया? बरं बरं. कामाला जुपणीचे सगळे. अहो हे आता काही जण म्हणाले साठ हजारामधले दाखवा. तर बघा यांची अं, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायली इथं. आता बघा इथे इकडे एक बघा हे बांडे वासरे आहेत बघा, हे लावीला बघून घ्या. याचे काय म्हणेल हो?
एक दहा.
एकदा दाताला काय तो आदत उभाट्या लावून घ्यायचे. तर फुल तयारीवरचे ढवळ्या बांड्या कलर मधले वासरे आहेत मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये सांगायले तर दाताला आदत आणि कामाला तुम्ही लावून घ्या, मग उभारून लावून घ्या म्हणाले, गॅरंटी राहील म्हणाले. आपलं इथलं लोह्यापासलं सुने गाव ना का मारणार गिरणार काहीच नाही, सगळी गॅरंटी. फिक्स काय होते ना बरं याची? एकच
फिक्स पंच्याऐंशी हजार द्यायचे.
पंच्याऐंशी हजार सांगायची, एक धान पंच्याऐंशीला द्यायची. आपला नंबर काय वाया? Double eight three zero eight double zero four eight four. Guarantee प आपल्यापाशी आदतपासून जुळक दातापर्यंत वासरे मिळतील. बरं बरं. ना कोणत्या कोणत्या बाजारात राहता तुम्ही?
हडीला राहता.
हाळी, गंगाखेड, लोहा हे तीन बाजार तुम्ही विक्रीसाठी बैल आणता.
जांबाला जाता.
जांभला जाता का? बरं बरं.
तर अशी लहान लहान वासरं राहतात बघा, आता तुम्हाला दाखवली. हो का, हे सिंगलमध्ये अशी. आता इकडं लाईव्ह सौदा चालू आहे. हे बघा आता काही अशी बाजारात राहतात मित्रांनो बैल. इकडे एक अं, बघून घ्या. हो का, इकडं झाला आता हे बाजार. खाली पलीकडं समोर बघायला तिकडं अंधार दिसायला समोर मित्रांनो. इकडं गाईचा बाजार भरतोय, गाई म्हशीचा. आणि इकडेच फक्त बैलांचे राहते. तर वरी तिकडं खाली एक गेलेला तिकडं तुम्हाला म्हणलं वाहनाच्या पलीकडं तिकडे एक अं, राहते बैलांचा बाजार फक्त. आता हे वासरे आहेत बघा इकडं. कु- तुमचे दोन आहेत का तिन्ही आहेत तुमचे? हे दोन आहेत का? काय आहेत बाई दाताले?
ते अवधात आता.
अवधात आहेत. कामाला झुकलेले आहेत का?
हा, गाडीला वखराला झुपलेले.
गाडी वाखराला चालू आहेत कामाला. अंडी केली का अंडीले?
नाही केलेली आहे.
केलेली. काय किंमत काय सांगेल याची?
याची एक दहा.
एक लाख दहा हजार. काय मारत गिरत नाही ना बाया?
काहीच नाही, काही.
तर एक लाख दहा हजार रुपये सांगलेत. लाल कंधारमध्ये जोड आहे. दाताला आदत, कामाला गाडी वाखराला चालू आहेत. कोणत्या गावचे आहेत भाई तुम्ही?
ते देगाव कुराडे.
देगाव कुराडे. कुठे येते हो?
ते अर्धा.
अर्धापूर पैसे येते का? तुमचं नाव काय?
सचिन यशवंतराव कदम.
तर नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव सत्तावीस सतरा झिरो चार तेरा.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा झिरो चार तेरा. ठीक. हे बघा असे वासरं राहतात या बाजारामध्ये. आता इकडं व्यापाऱ्याच्या या मोठ्या मापाच्या दा बैलाच्या दावणीत आता हे व्यापारी. हे का बघा, हे काळे बांडे हे पूर्ण कलरमध्ये इथं अं, बैल जोड्या राहतात या बाजारामध्ये. आता इकडे हे मोठ्या मापाच्या दावणीचे आहेत. बघा, पूर्ण इकडे ही ही दावण ही मोठ्या मापाची आहे. इकडे बघा हे माप एकदम मोठ्या मापाची इकडल्या दावणीचे.
एक रुपया देईल.
अशा दावण्या राहतात हा. मित्रांनो आता ही व्यापाऱ्याची आता बघा या मोठ्याल्या दावण्या आहेत हा. मो- असा बाजार होता मित्रांनो. आता जवळपास पंधरा सोळा मिनिटाचा बाजार झालाय. पूर्ण बाजार बघा मित्रांनो. इथंच आता आपण लाईव्हला स्टॉप करू. याच्यानंतर आपले यूट्यूबला व्हिडिओ येतील, ते देखील नक्की बघा. अजून कोणी शेतकरी मित्रांनी आपल्या शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला फॉलो लाईक केलं नसेल तर करा मित्रांनो. अशाच प्रकारचे टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या आणि लोहा गंगाखेड हाळी बाजाराचे शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती व्हिडिओ येते. त्याकरता व्हिडिओ चांगले बघण्यासाठी अं, पूर्ण शेतकरी ज्याने अजून फॉलो केलं नाही त्याने फॉलो करा मित्रांनो. इथंच आपण व्हिडिओला स्टॉप करू दा.